हाय फ्रेंड्स, मी Aishwarya Aishwarya food gallery and vlog तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. चला आज आपण जी रेसिपी बनवणार एकदम कोकणी स्टाईलमधून ओलं खोबरं टाकून कांदापातीची भाजी बनवणार आहोत. चला तर मग आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओच्या नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्या तुम्ही पाहू शकताय. तर मग बघा, इथे मी कांदा पातीची भाजी बनवण्यासाठी एक गड्डी पातीची घेतलेली आहे, त्याला साफ करून घेतलेली मी आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बारीक बारीक अशी चिरून घेत आहे. ही भाजी बारीक बारीकच चिरून घ्यायची, म्हणजे चांगली एकजीव होते भाजी बनल्याच्या नंतर. तर मग बघा, इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी सर्व पातीची गड्डी ची चिरून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये तीन पळी तेल टाकते. तेल इथे थोडंसं जास्तच टाकायचं, कोणत्याही भाजी पालेभाजीला तेल थोडंसं जास्त टाकायचं, कारण आपण पाण्याचा वापर करत नाही म्हणून. तर मग तेल गरम झाल्याच्या नंतर थोडीशी मोहरी, जिरे आणि दोन पाकळ्या लसूण ठेचून टाकलेला आहे आणि दोन तीन मिरच्या दोन दोन असे तुकडे करून टाकले. एक मीडियम साईजचा बारीक कांदा चिरून घेतला, तो सुद्धा टाकून गोल्डन रंग येईपर्यंत परतून घेतलेला आहे. आणि जे कांदा पातीला व्हाईट कलरचा कांदा असतो तो सुद्धा बारीक बारीक चिरून त्यामध्ये टाकलेला आहे, त्यालासुद्धा चांगलं असं परतून घेतलं. अर्धा चमचा हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकून पुन्हा एकदा त्याला परतून घेतलेला आहे. आणि जी आपण पात कापून ठेवलेली होती ती टाकायची आणि त्यालासुद्धा चांगला असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी चांगली एकजीव करून घ्यायची. आणि त्यावरती दहा मिनटं झाकण टाकून ठेवायचं. मस्त अशी आपली दहा मिनटानंतर भाजी शिजून तयार आहे. अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही, पालेभाजी आहे बोलल्यावर त्याला पाणी सुटणार. ब भाजी शिजलेली आहे, वरून आता ओले खोबऱ्याचा खीस टाकायचा आणि परतून घ्यायचं चांगलं. पुन्हा एकदा दीड दोन मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. तर मग बघा, मस्त अशी आपली कांदा पातीची भाजी तयार आहे. तुम्ही अशी कधी खाल्ली आहेत का हे कमेंट्स करून नक्की कळवा आणि कशी वाटली आजची रेसिपी हे सुद्धा सांगा मला. चला तर मग एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. Bye bye.